Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. यापूर्वी तुम्ही अनेक वेळा वांग्याची भाजी केली असेल आणि खाल्लीही असेल किंवा यूट्यूबवरही याच्या अनेक रेसिपीज तुम्ही बघितल्या असतील. पण जर या पद्धतीने तुम्ही ही मसाला वांग्याची रेसिपी केली तर इतक्या खात्रीने सांगू शकते की नाक मुरडणारे सुद्धा दोन पोळ्या जास्त खातील. यासाठी घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण चमचमीत मसाला वांगी कशी करायची ते बघणार आहोत. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही masala vangi करण्यासाठी आपण इथे पाव किलो अशी ताजी काटेदार वांगी घेतलेली आहे. इथे आपण एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यात आपण थोडं मीठ टाकून घेऊयात. ही वांगी आता आपण कट करून घेणार आहोत. अशी उभीच ही वांगी इथे चिरायची आहे. कधी याच्या आतमध्ये बारीक किडे असतात, त्यामुळे त्याची थोडं सालं काढून मी इथे बघणार आहे. अशा प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घेणार आहोत. सर्व वांगी आपण याच पद्धतीने कट करून घेतली आहे. या भाजीसाठी आता आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन मोठे चमचे तीळ, पाच ते सहा काजू आणि एक चमचा खसखस. एका मिक्सरच्या जारमध्ये आपण खोबऱ्याचा किस, शेंगदाणे, तीळ, खसखस आणि काजू टाकून थोडं पाणी टाकून मिक्सरला याचं बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याचं बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यात आपण दोन ते अडीच पळी तेल टाकणार आहोत आणि त्यात ही वांगी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. ही वांगी आधी पाण्यात असल्यामुळे तेलात टाकली की ती थोडी तडतडतात, त्यामुळे ती फ्राय करताना थोडी काळजीपूर्वकच करायची आहे. साठ ते सत्तर टक्के फ्राय होतील इतपत ही वांगी आपल्याला फ्राय करायची आहे. आता ही वांगी इथे फ्राय झाली आहे, ती आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. या फ्राय केलेल्या वांग्यावर आपण एक चमचा कांदा लसूण मसाला भुरभुरून टाकणार आहोत. आता त्याच तेलात आपल्याला दोन चमचे बटर टाकायचं आहे. बटर टाकल्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट लागते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही बटर स्किप सुद्धा करू शकता. आता त्यात आपण एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून त्याला चांगला लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. आलं लसूण छान परतलं गेलं की त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून त्याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवरच हा कांदा आपल्याला परतायचा आहे. आता कांदा बऱ्यापैकी परतून झाला आहे, त्याचा रंगसुद्धा इथे बदलला आहे. यामध्ये आता आपण मिक्सरला फिरवून जे वाटण तयार केलं होतं ते टाकणार आहोत. साधारणतः आठ ते दहा मिनिटे हे वाटण आपल्याला इथे परतायचं आहे. मध्यम आचेवरच सारखं असं हे वाटण आपल्याला परतत राहायचं आहे. मसाला खाली लागू नये म्हणून तो सारखा असा आपल्याला खालीवर करून परतायचा आहे. मसाला आता ऑलमोस्ट भाजले गेला आहे. त्यात आपण एक चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकून आधी कोरडेच हे मसाले आपल्याला या वाटणासोबत परतून घ्यायचे आहे. मसाल्याचा कच्चेपणा निघेपर्यंत ते आपल्याला कोरडेच परतायचे आहे. मसाले आता परतून झाले आहे. त्यात आपण एक मोठ्या टोमॅटोची प्युरी टाकून पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी हे परतून घेणार आहोत. मध्यम आचेवरच हे सगळे मसाले आपल्याला परतायचे आहे. आता त्यात आपण एक छोटा चमचा गरम मसाला पावडर आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला टाकून थोडं परतून घेणार आहोत. हे परतत असताना त्यात आपण एक वाटी दही टाकणार आहोत. यासाठी आपल्याला फिक्कच दही वापरायचं आहे. आंबट दही इथे अजिबात वापरायचं नाहीये, नाहीतर भाजीची चव बदलू शकते. हे दही सुद्धा आता मसाल्यासोबत छान परतून झालं आहे. त्याला साईडने तेल सुद्धा सुटायला लागलं आहे. नंतर त्यात थोडं किंचित असं पाणी टाकून एक ते दोन मिनिटे ते आपण परतून घेऊयात. नंतर त्यात एक चमचा कसुरी मेथी टाकून एक ते दोन मिनिटासाठी ते आपण परतून घेणार आहोत. सर्व मसाले आता व्यवस्थितपणे परतून झाले आहे. त्यात आता आपण हे फ्राय केलेली वांगी टाकून चांगलं परतून घेणार आहोत, कारण या वांग्यावर आपण कांदा लसूण मसाला भुरभुरला होता, तोही व्यवस्थितपणे शिजला जाईल. मसाल्यासोबत हे वांगे व्यवस्थितपणे परतून झाले आहे. त्यात आता आपण पाहिजे तितकं पाणी टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. पण या भाजीत जास्त पाणी न टाकता थोडी घट्टच ही भाजी ठेवावी, म्हणजे चव पण याची छान लागते. तुम्ही बघू शकता मी इतका याचा थिकनेस ठेवला आहे. आता याला आधी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि भाजीला थोडी उकळी आली की त्यात चवीनुसार मीठ टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. आणि नंतर त्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी ही भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे.
भाजी आता व्यवस्थितपणे शिजली गेली आहे. त्यावर वरून शेवटी भरपूर अशी कोथिंबीर टाकून मिक्स करायचं आहे आणि मस्त लग्न समारंभातील masala vangi इथे तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.